शेतकऱ्यांना फवारणी करताना काळजी घेण्याबाबत जनजागृती करण्यासाठी विशेष रथाचे उद्घाटन करण्यात आले. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान पोलीस मुख्यालय भंडारा येथे हिरवी झेंडी दाखवून या रथाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, जिल्हाधिकारी सावन कुमार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदकुमार साळवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संगीता माने, कृषी विकास अधिकारी विकास सोनवाने, उपविभागीय कृषी अधिकारी किशोर पत्रीकर, तालुका कृषी अधिकारी साकोली आदित्य घोगरे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अभिजित पटवारी तसेच नागार्जुन कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी अरविंद नागरे उपस्थित होते. कृषी विभाग आणि नागार्जुन कंपनीच्या संयुक्त विद्यमाने भंडारा जिल्ह्यातील गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना कीटकनाशक फवारणीवेळी घ्यावयाच्या काळजीबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. यावेळी काही फवारणी किटचे वाटपही करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी कीटकनाशके खरेदी करताना अधिकृत परवानाधारक विक्रेत्याकडूनच खरेदी करावी, मान्यताप्राप्त औषधे वापरावीत, खरेदीची पावती जतन करावी, कालबाह्य औषधे घेऊ नयेत, तसेच फवारणी करताना प्रथमोपचार साहित्य सोबत ठेवावे, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. याशिवाय पर्यावरणपूरक कीटकनाशकांचा वापर आणि पंपांची योग्य स्वच्छता करण्यावरही भर देण्यात आला.